हे आहे बकऱ्याचं मटण आणि हा आहे आपला मटण पाया सूप. मस्त झणझणीत झालेले आणि इथे हा मटण रस्सा. झणझणीत मटण ताव मारतोय. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल आहे, कारण मी माझ्या आईच्या घरी आली आहे आणि आज माझी आई माझ्यासाठी स्पेशल रेसिपी बनवणार आहे. ती म्हणजे काय बनवणार आहे?
मटण पाया सूप आणि मटण पाया रस्सा आणि प्लस मटण रेसिपी.
हा, अरे वा, म्हणजे आज मला रेसिपी म्हणजे सुकं मटण, मटण पाया सूप आणि म्हणजे असं असं बनवणार सगळं. ती बघूया आता काय काय म्हणजे तुम्हाला बघायला मिळेल या व्हिडिओमध्ये ती आज काय काय बनवते आणि काय काय आम्हाला स्पेशल खायला मिळते. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. चला तर मग आता पुढे किचनमध्ये जातो आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढचा. चला तर आजच्या आज आमच्या व्हिडिओमध्ये माझी ही मम्मी स्नेहलता सुधीर विरजे, ती आज काय बनवते? मम्मी काय बनवते तू आज?
मी आज बकऱ्याचे पाय आणलेले आहेत.
हा, मटन पाया सूप.
म्हणजे चालला असा विचार चालला, हा मटण पाया सूप तर बनवलंय मी. तू तर थोडा यायला थोडा उशीर झाला, नाही तर तू ते पण पाहिलं असतं मी कसं बनवलं ते.
हा, अच्छा, आता हे मटनचे पाय आहेत.
तर हा, तर आता त्याचा मी पाया रस्सा बनवते, रस्सा पाया रस्सा कढी.
अच्छा अच्छा, हा,
तर बघ मी कसं बनवते ते जरा उभी राहून.
अच्छा, म्हणजे बऱ्याच पहिला आधी बनवलं, आता बऱ्याच वर्ष हा बनवते म्हणून.
बरेच वर्षांनी बनवते ना, त्यामुळे इतकं लक्षात नाही, तरी पण मला सुचेल तसं मी बनवते. माझी बहीण बनवायची.
आता हे पहिला कढईत तेल गरम केलं, तेल गरम करायचं एकच आहे.
आता हा तेल फोडणीला टाकते. 2 चमचे तेल टाकले.
आता हे मटण किती आणलेलं आहे, म्हणजे किती पाय ते जवळजवळ?
हे 4 पाय आणलेले, 4 पायांचे तुकडे केलेले आहेत त्याचे, साफ करून
तुकडे केले साफ, व्यवस्थित साफ करून तुकडे केले. अच्छा,
टाकते. बारीक कांदा टाकला तो.
म्हणजे 2 कांदे बारीक केले.
कांदा थोडा
लाल लाल, हा, कांदा लाल होऊ दे.
लाल होऊ दे.
हा कसला चमचा आहे? आता
कांदा लाल झाला की मग आलं लसूणची पेस्ट.
आलं लसूणची पेस्ट. हा, कांदा जरा लाल व्हायला लागतो ना, वेळ लागतो थोडा. कांदा थोडा शिजला की मग आलं लसूण.
आलं लसणाची पेस्ट टाकायची.
याच्यात काय आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर.
हां, मी सर्व घेतलं आहे. मी कोण कोण नुसतं आलं आणि लसूण घेतात, पण मला हिरवा मसाला पूर्ण तयार करायला आवडतो.
अच्छा, हां, वाटप, हिरव्या मसाल्याचं वाटप, आलं लसूण मिरची कोथिंबीर.
वाटप. हां, आलं लसूण मिरची कोथिंबीर, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट,
म्हणजे याच्यात जेवढं जास्त असेल तेवढं चांगली टेस्ट लागेल आलं लसूण.
हळद अर्धा चमचा,
हळद
लाल तिखट नाही 2 चमचे
म्हणजे कोणाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे, कोण कसं कमी जास्त टाकतं,
पाहिजे. हां, तसं. हां.
कारण आपण मिरची ह्याच्यात पण घेतल्यात ना आलं लसणामध्ये.
आता हे पाया जे आणलेले आहेत ते टाकून मिश्रण करून घ्यायचे पूर्ण असं.
त्याच्यात टाक
आणि आता पाणी
पाणी, म्हणजे ते मटणाच्या वर व्यवस्थित आलं पाहिजे.
चवीपुरतं मीठ.
खोबरं नंतर
नंतर नंतर.
झाले सुरुवातीला.
आणि या शिट्ट्या घेऊन शिजवून
अच्छा, म्हणजे 5-6 शिट्ट्या, म्हणजे जसं ते शिजेल त्याप्रमाणे शिट्ट्या घ्यायच्या.
शिट्ट्या घ्यायच्या. आता शिट्टी झालेली आहे पाया रस्स्याची. तर आता हां, असे अशा 7-8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
अशा किती शिट्ट्या घ्यायच्या आहेत? ते व्यवस्थित शिजेपर्यंत शिट्ट्या घ्यायच्या मस्तपैकी. मग पुढची रेसिपी तुम्हाला आता आम्ही दाखवतो, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. इथे माझी वहिनी
ही माझी सून आहे.
तिला पीठ मळायला
ती सध्या आता नवीनच आहे, शिकते सगळं, एक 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 रेसिपी.
हा शिकते सध्या, शिकून घेते ती.
पाया रस्सा शिजवून घेतले 7-8 शिट्ट्या घेऊन. आता ह्याच्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटप टाकते 2 चमचे, आणि मी पुन्हा 2-4 शिट्ट्या घेऊन प्रॉपर शिजवून होईल. मग
या वाटपामध्ये काय काय टाकलंय?
ह्याच्यामध्ये फक्त कांदा खोबरा आहे बाजूने.
भाजून टाकलंय.
हां, आता मी ह्याच्यात अख्खा गरम मसाला घेतलाय, लवंग, दालचिनी, हे तमालपत्र, काळी मिरी.
हा, भाजायसाठी म्हणजे वाटप तयार करायचं.
हां, वाटप तयार करायसाठी.
आणि मग हे कांदा खोबरं कसं मी थोडं भाजून ठेवलेलं आहे, पुन्हा मी त्याच्यामध्ये मिश्रण करते आणि मग एकत्र वाटून घ्यायचं.
म्हणजे कांदा खोबरं भाजायचं आणि त्याच्यात गरम मसाला पण अख्खा गरम मसाला.
गरम मसाला, हां मसाला,
अच्छा, आपल्या चॉईस प्रमाणे म्हणजे जे अख्खा गरम मसाला आहे, खडे मसाला म्हणतो तो सगळा.
हां खडा मसाला मिश्रण करून टाकायचा.
अच्छा, आता हे थंड झालं की वाटायचं.
हां
बकऱ्याचं मटण ना, सुकं मटण. अच्छा,
नाही, बकऱ्याचा ग्रेव्ही.
थोडी ग्रेव्ही म्हणजे असं सुकं होतं. तर कढईत पहिला कुकरमध्ये पहिला तेल गरम होतं.
कुकरमध्ये मी पहिले 3 चमचे तेल टाकते. तमालपत्र, वेलची आणि दालचिनी.
गरम होते. अरे त्याच्यामध्ये पण अख्खा गरम मसाला टाकलाय, पण तरी सुद्धा फोडणीला थोडासा अख्खा गरम मसाला इथे टाकलेला आहे.
टाक.
तेजपत्ता आणि 2-3 व्हरायटी सगळं असे टाकते. वेलची, दालचिनी, कांदा म्हणजे आपल्या चॉईस प्रमाणे. आता किती 3 कांदे कापले ना इथे. आपल्या आता किती मटण किती अर्धा किलो, अर्धा किलो तर त्याचे
मटण अर्धा किलो आहे. अर्धा किलोला मी 3 मीडियम साईजचे 3 कांदे.
तीन मीडियम साईजचे कांदे कापले. जेवढी ग्रेव्ही घट्ट असेल ना, तर कांदा टोमॅटो असले की त्याला जास्त चव येते.
शिजवून घ्यायचा.
चांगलं मेन ह्याला जरा थोडा वेळ द्यायला लागतो, कारण का ना कांदा वगैरे व्यवस्थित तेलात शिजवायला लागतो ना, म्हणून मग थोडा वेळ लागतो याला. तर प्रॉपर जरा असा कांदा लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा.
शिजवून घ्यायचा. कांदा शिजलाय, लालसर थोडा झालाय, लाल होत आलाय. आता मी टाकते त्याच्यात 2 चमचे आलं लसणाची पेस्ट.
आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली ती टाकते.
कोथिंबीर.
ही पेस्ट अशी आई बनवूनच ठेवते, कारण का तिच्या प्रत्येक पदार्थामध्ये असं हे हिरवं वाटण असतं, त्यामुळे ती अशी बनवूनच ठेवते, म्हणजे कधी इमर्जन्सी मध्ये कामाला येते.
आता मी याच्यामध्ये 1 चमचा, पाऊण चमचा मसाला टाकते, पाऊण टीस्पून हळद.
हळद आहे, हळद, हळद, हा हळद,
हां, पाऊण टीस्पून
हे लाल तिखट.
लाल तिखट, मालवणी मसाला आहे माझा.
अच्छा, मालवणी मसाला. ते आपण आपल्या चॉईस प्रमाणे, जसं कोणाला तिखट नाही.
3 चमचे टाकते मालवणी मसाला.
अच्छा, आता ह्याच्यात 3 चमचे, म्हणजे जसं तुम्हाला तुमच्या चॉईस प्रमाणे पण टाकू शकता. म्हणजे कोणाला जास्त तिखट लागतं तर तिखट, कमी तिखट असेल तर कमी टाकायचं. 3 टोमॅटो बारीक चिरून टाकलेत ना, 3 मीडियम साईजचे. थोडंसं ग्रेव्ही आपल्याला जर पातळ असेल पाहिजे असेल म्हणजे अशी, तर असं टोमॅटो वगैरे जास्त टाकलं की चांगलं लागतं ती चव.
टाकलं तरी काय हरकत नाही.
साली सकटच घे.
अच्छा, ते मसाले वगैरे
आणि कांदा टोमॅटोची मी ग्रेव्ही तयार केले. आता त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकते. ह्याच्यामध्ये मी हळद, आलं लसणाची पेस्ट, मीठ हे सगळं टाकून मॅरिनेट करून ठेवलं होतं 1 तास आधी.
अच्छा, म्हणजे जवळजवळ किती वेळ? अच्छा, बकऱ्याचं मटण असं मॅरिनेशन करून ठेवलं एक तासात. म्हणजे तुम्हाला जास्त वेळ ठेवू पण शकता, तुम्हाला तर जास्त वेळ पण ठेवू शकता. आता एक तास ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जरा चव अजून मस्त लागते. 2 शिट्ट्यामध्ये शिजलं.
कारण मॅरिनेट करताना मीठ लावलेलं आहे ना.
अच्छा,
आता गरम पाणी टाकते. मटणाच्या वर येईल एवढं गरम पाणी टाकायचं आणि झाकण लावून शिट्ट्या घ्यायच्या. 6-7 शिट्ट्या घ्यायच्या.
अच्छा, सुरुवातीला म्हणजे 6-7 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आपल्याला वाटण नंतर टाकू ना थोडं, म्हणजे थोडंसं आधी 3-4 शिट्ट्या घेतल्यानंतर थोडंसं मग आपण खोबऱ्याचं वाटप आता करणार आहे ते आपण त्याच्यात ऍड करायचं आणि मग परत शिट्ट्या घ्यायच्या.
वाटप कांदा खोबऱ्याचा वाटप.
म्हणजे कारण का मटणाला ना एक 7-8 शिट्ट्या तरी लागते शिजायला, पण आता सुरुवातीला आपण हे कुकरला शिट्ट्या लावून.
तर पहिले
हा, आता हे मटण आपलं थोडं शिजलंय, म्हणजे जवळजवळ 5-6 शिट्ट्या इथे काढलंय. मटण, बकऱ्याचं मटण शिजवायला जरा वेळ लागतो ना, म्हणून पहिलं हे आता शिजवून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात ते खोबऱ्याचं वाटप वगैरे टाकायचं. आणि आम्हाला मटणामध्ये बटाटा टाकायला आवडतं ना, तर बटाटा कसं पटकन शिजतं म्हणून आता अच्छा, आता आपण हे खोबऱ्याचं वाटप केलंय सगळं, त्याच्यात टाकूया.
मी साली सकट बटाटा टाकणार.
अच्छा, हे वाटप टाकलं सगळं. तुम्ही तुमच्याप्रमाणे चॉईस प्रमाणे, म्हणजे जर सुकं पाहिजे असेल थोडं असं घट्ट घट्ट करायचं. आता हे आम्हाला कसं भातावर वगैरे खायला आवडतं ना, म्हणून थोडी हां बरोबर ग्रेव्ही केली असं.
आम्ही थोडी ग्रेव्ही करणार.
तर ही माझी आई ते बनवतीये. तर आता पाणी वगैरे थोडंसं ॲड करायचं आणि मीठ वगैरे पण आधी टाकले तर आपल्याला नंतर चाकून वगैरे बघायचं कसं मीठ मसाला जर कमी वाटलं तर परत ॲड करू शकतो आपण. तर ते इथे असं मस्त खोबरं वगैरे टाकलंय. असं बघा किती मस्त असं याच्यात गरम पाणी टाकलं ना शिजवताना, त्यामुळे अशी तर्री मस्त तर्री आली आहे.
मस्त तरी आली.
कलर पण बघा कसा छान एकदम झणझणीत वाटतोय. तर आता आपल्याला ह्याच्यात बटाटे पण टाकायचे. आम्हाला ना बटाटा आवडतं मटणामध्ये, चिकनमध्ये किंवा मटणामध्ये बटाटा टाकलेलं आवडतं. तर इथे आता आपण या बटाट्याच्या ना जरासं मीडियम, हां बरोबर, कारण का आपण आधी थोड्या शिट्ट्या घेतलेल्या ना मटणाला, तर आता बटाटा कसं 1-2 शिट्टी घेतलं की पटकन शिजतं.
एकाच्या 4 फोडी केल्या आहेत.
आता मग किती 1-2 शिट्ट्या घ्यायच्या ना परत?
हां, आता परत 2 शिट्ट्या घ्यायच्या.
अच्छा, हे आता सगळं व्यवस्थित.
गरम पाणी थोडं ॲड करते त्याच्यामध्ये, मिश्रण करते.
हां, हे आता परत कुकर आपण गॅसवर ठेवूया आता. आणि ते बाजूला गरम पाणी पण थोडं करत ठेवते. ह्याच्यात तुम्ही गरम पाणी टाकाल ना तर मग त्याला तर्री सुद्धा मस्त येते एकदम. आणि असं असं मटण असं झणझणीत होतं.
आता आपल्याला केवढी ग्रेव्ही हवी ना तेवढं गरम पाणी टाकायचं.
बाय. अच्छा, हां
आणि मटण काय थोडं पातळ रस्सा असेल ना तर चांगलं लागतं.
हां, हो, भाताला असं घ्यायला मस्त लागतं, म्हणजे असं झणझणीत. बघा कसं किती सुंदर कलर आलाय बघा.
झणझणीत
असं गरम पाणी टाकलं ना की तर्री पण मस्त येते त्याच्यावर असं. आणि असं पण मटणाला जरा तेलकटच होतं जर मटण बनवलं, कारण का त्याच्यात तेल सुटतं ना.
तेल सुटतं.
हां, त्यामुळे ते तेल थोडं कमी टाकलं तरी चालतं, असं काही जास्त टाकायला पाहिजे असं काही नाही. आणि आता वरून आपण इथे असं कोथिंबीर बारीक चिरलेली आहे त्याची त्याच्यावर टाकूया.
कोथिंबीर टाक,
तर आता आपण परत एक झाकण लावून 1-2 शिट्ट्या घ्यायचं.
एक सिटी, एक दोन शिट्ट्या घ्यायच्या,
बटाटा काय पटकन शिजणार आहे. 1-2 शिट्ट्या घेतल्या की आपलं मटण तयार होईल.
तयार झालं.
बकऱ्याचं मटण, आपलं मटण म्हणजे बकऱ्याचं मटण तयार होईल.
<laughs>
तर आता एक 5-10 मिनिटानंतर आपण पुन्हा पाहूया मग हे तयार झालं की. हाय, माझा भाऊ सुशांत बिरजे, त्यांनी आज इथे ना एक रेसिपी बनवली आहे, मटण पाया सूप. तर जरा सांगशील का तू याच्यात म्हणजे कशा प्रकारे बनवलंयस ते?
हा, तर इथे आपण 4 बकऱ्याचे पाय घेतलेले आहेत.
अच्छा,
त्याचे
पीसेस केले.
त्या शॉपवाल्याकडूनच त्याचं हे आपलं सोलून घेतलेलं आहे, क्लीन करून घेतलेलं आहे.
हां, क्लीन करून घेतलं, व्यवस्थित क्लीन करून घेतली. अच्छा, हां
आणि 2 भाग करून 4 ते 8 भाग करून आपण ते त्याच्यासोबत
हां, बारीक बनवलं.
एक आलं एक तुकडा
हां, अच्छा
1 इंच आलं,
आणि 4 पाकळ्या लसूण ते ह्याच्यासोबतच ठेवले पायासोबत.
अच्छा, हम्म
आणि फोडणीला आपण 2 कांदे घेतलेले आहेत मोठे मीडियम साईज.
हम्म, अच्छा, हां हां
आणि त्याच्यासोबत आपण फोडणीला तमालपत्र,
हां,
10-15 काळी मिरी आणि 2-4 लवंग वगैरे दालचिनी, हा
अच्छा, म्हणजे अख्खा गरम
लवंग दालचिनी, अख्खा
अख्खा
मसाला असतो.
गरम
गरम मसाला
अच्छा,
मसाला.
टाकलेला आहे.
अख्खा गरम मसाला पण त्याच्याबरोबर शिजवणार.
आणि हां, आणि एक वेलची, एक पाकळी वेलची टाकलेली आहे.
हां
आणि आपण आधी कांदा बराच परतून घेतलेला आहे, म्हणजे तमालपत्र वगैरे आधी टाकलं, गरम मसाला टाकून नंतर कांदा आपलं ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेतला आणि त्याच्यात मग हळद टाकली.
हां हां, लालसर असं, हां, लालसर होतं. अच्छा,
आणि त्यानंतर आपण मग जे आलं लसूण टाकून जे आपण हे ठेवलेलं, पाया ठेवलेले ते त्याच्यात हे घातले.
नाही, हां हां, अच्छा, म्हणजे तो पहिला मटणाबरोबर त्याला हे करून घेतलं, आलं लसूण लावून ठेवलेलं असं.
हां हां, हे करून घेतलं. आणि मग आधी मग एक 15 मिनटं आपण थोडं परतवून घेतलं, थोडंसं ब्राऊन होईपर्यंत.
अच्छा,
आणि त्याच्यानंतर 8 शिट्ट्या घेतल्या, 8-10 शिट्ट्या घेतल्या.
हम्म, हां हा, म्हणजे शिजेल त्याप्रमाणे 6, 7, 8 कशा शिजतात त्याप्रमाणे मटण शिजलं तोपर्यंत शिट्ट्या घेतल्या.
शिजायच्या हां
आणि मग हे परत गरम पाणी त्याच्यात ऍड केलं. आपल्याला किती पातळ सूप वगैरे पाहिजे, अच्छा त्याप्रमाणे हे टाकलं.
हां हां वाढीव जेव्हा जेवढं हवं असेल तर आपल्या क्वांटिटी त्याप्रमाणे आपण पाणी ॲड घेतलं.
हे असं हा जरा असं झणझणीत प्यायला मजा येते, त्यामुळे असं मसाला वगैरे पण छानपैकी ऍड केलाय.
हो हो पावसाळी वातावरण आहे तर त्याच्यामध्ये जरा थोडं झणझणीत गरमागरम सूप
हा हा, गरमागरम सूप, गरमागरम झणझणीत पाया सूप, मटण पाया सूप इथे माझ्या भावानी तयार केलेलं आहे.
तयार तयार केलं.
तर तुम्ही सुद्धा नक्की प्यायला या. चला तर आपण भेटूया थोड्या वेळाने, आमच्यावर सूप प्यायला तुम्ही पण. हे आता आपल्या इथे मटण व्यवस्थित शिजलेलं आहे सगळं. हे आहे बकऱ्याचं मटण आणि हा आहे आपला मटण पाया सूप, मस्त झणझणीत झालेलं आहे. आणि इथे हा मटण रस्सा. इथे आपले हे सगळे तिन्ही डिश रेडी झालेले आहेत. आणि आता आम्ही गरमागरम जेवायला घेतो. चला तर मग या तुम्ही पण जेवायला, थोड्या वेळात तुम्हाला पुन्हा भेटूया. आपल्या श्रुतिकाचं ताट वाढलंय मस्त मटण, बकऱ्याचं मटण, मटण पाया सूप आणि मटण रस्सा. काय मग श्रुतिका, कसं वाटतंय? कसं बनवलं आजीने? आहे झणझणीत? चला आता आम्ही पण श्रुतिकाला जेवायला वाढलंय आणि आता आम्ही पण मस्त झणझणीत मटण ताव मारतोय. तर मंडळी, मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या आईने जी रेसिपी बनवली वगैरे ती कशी वाटली? जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूया. पुन्हा पुन्हा भेटूया असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटू आणि प्रयत्न करू पुन्हा म्हणजे आईबरोबर काहीतरी अशी नवीन नवीन रेसिपी बनवायची. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye, tata.
Bye bye, tata.